नमस्कार मंडळी, बदलत्या काळानुसार रोज नवनवीन रेसिपी आपल्या डोळ्यापुढे येत आहेत. कित्येक रेसिपी आपण ट्राय करतो, काही आपल्याला आवडतात, काही आपण विसरूनही जातो. परंतु काही पारंपरिक रेसिपी अशा असतात ना, खास करून खेड्यातल्या ग्रामीण पद्धतीच्या रेसिपी की ज्या परंपरेने चालत आल्या, त्यांच्या टेस्ट चवीची सर कशाला म्हणून येणार नाही. काळ्या मसाल्याची खरोखर बातच न्यारी आहे. किचन स्वाद तडकामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तरी मंडळी, एक कांदा आपण पहा गॅसवर भाजायला इथं ठेवला आहे. तुम्ही तो चुलीवर शक्य असेल तर चुलीवर भाजून घेतला तर त्याची चव अजून वाढेल. आता कांदा तिकडे भाजायला ठेवल्यानंतर एका पॅनमध्ये आपण थोड्याशा तेलामध्ये अगदी एक टेबलस्पून धने, त्यानंतर त्यामध्येच एक टेबलस्पून हरभऱ्याची डाळ देखील आपण चांगली आपल्याला भाजून घ्यायची, चांगला डार्क ब्राऊन रंग असा आला पाहिजे. यानंतर यामध्ये आपल्याला खोबऱ्याचे तुकडे, त्यानंतर यामध्ये एक अर्धी वाटी शेंगदाणे, तीन चार व्यक्तींसाठी आपण ही भाजी बनवत आहोत त्यानुसार हे प्रमाण आहे. आणि मीडियम फ्लेमवरती असा ब्राउनिश रंग येईपर्यंत आपल्याला थोडं परतून घ्यायचे. त्यानंतर दोन चार लाल मिरच्या, त्यानंतर दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा अद्रकचा तुकडा टाका आणि पुन्हा एक दोन ते तीन मिनिट या प्रकारे एकदा चांगलं तेलामध्ये परतून घ्या. आता यानंतर इथे बटाटे पहा आपण पील करून घेतलेले होते आणि साली काढून घेतल्यानंतर किंवा तुम्ही आवडत असेल तर साली सहितही ठेवू शकता. आणि यानंतर या बटाट्याच्या थोड्याशा मोठाल्या या प्रकारे फोडी करायच्या आहेत, आपल्याला खूप बारीक फोडी नाही करायच्या आहेत. तर पहा इथे तीन ते चार बटाटे आपण घेतले होते आणि या प्रकारे याच्या फोडी आपण करून घेतल्या. पुन्हा एकदा पाण्यामध्ये आपल्याला चांगलं धुवून घ्यायचं आहे. तर मंडळी, हा काळा मसाला जो आहे ॲक्च्युली या मसाल्यामध्ये बटाटाच काय, परंतु यामध्ये वांगा असो, शेवगा असो किंवा अन्य कित्येक फळभाज्या तुम्ही या मसाल्यामध्ये एकदा करून पहा. तर बटाटे धुवून घेतले, त्यानंतर आपण आत्ताच जे खडे मसाले भाजून घेतले होते तर थोडेसे थंड झाले की मिक्सरमधून एकदा फिरवून घ्या पाणी न टाकता. आणि त्यानंतर यामध्ये आता आपण भाजून ठेवलेला एक कांदा, यानंतर यामध्ये आपल्याला थोडीशी हिरवी कोथिंबीर देखील लगेच टाकायची आहे. आणि मसाले जे आहेत की जे नंतर आपण ग्रेव्हीमध्ये टाकू शकलो असतो, तर इथे पहा मी रेडीमेड हा काळा मसाला वापरला एक टेबलस्पून. त्यानंतर इथे धना पावडर आपण घेतली आहे थोडीशी. यानंतर यामध्ये गरम मसाला देखील आपण एक टेबलस्पून इथे वापरला आहे साधारण एक एक किंवा दोन हिरव्या मिरच्याही टाका आणि मग गरजेनुसार पाणी टाकून या प्रकारे आपल्याला त्याची फाईन अगदी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर आता पाट्या वरवंट्याचं वाटण आणि मिक्सर ज्याच्या टेस्टमध्ये तर फरक जरूर पडणार आहे, परंतु आता नाविलाज आहे.
यानंतर आता आपण कढईमध्ये पहा फोडणीची प्रक्रिया आहे, त्यामध्ये थोडंसं सरळ हाताने तेल टाका, त्यानंतर मोहरी, मोहरी तडतडल्यानंतर जिरे, त्यानंतर लसूण, यानंतर यामध्ये उपलब्ध असेल तर कढीपत्त्याचे दोन चार पानं आणि यामध्ये अगदी चिमूटभर हिंग देखील आपण या प्रकारे पाट टाकला आहे. आणि वरून एक टीस्पून हळद टाकून आत्ता जी आपण वाटण जी पेस्ट काढली तर ती लगेच फोडणीमध्ये टाकून द्या. आणि अशी एकदा चांगली कडक फोडणी एकदा बसली की वरून आपल्याला चवीनुसार कांदा मसाला आपण जो आहे थोडासा गरजेनुसार टाकला, तुम्ही किती स्पायसी खाता यावरती अवलंबून आहे. आणि लगेच पाण्यामध्ये आत्ताच धुवून ठेवलेल्या या बटाट्याच्या फोडी यामध्ये मसाल्यात आपण टाकल्या. थोडंसं एक दोन ते तीन मिनटं परतून घ्या. चवीनुसार थोडंसं मीठ टाका. मीठ टाकताना इथं आपल्याला ध्यान ठेवायचं की यातले रेडीमेड मसाले जे आहेत तर काहींमध्ये मीठ असल्यामुळं मीठ जास्त होता कामा नये, त्या बेताने आपल्याला मीठ टाकावं लागेल. आणि एक दोन चार मिनिट परतून घेतलं की गरम पाणी आपण यामध्ये टाकून द्यायला हरकत नाही. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाका आणि बस हा या काळ्या मसाल्याची भाजी मंद आचेवरती अगदी वीस ते पंचवीस मिनिटापर्यंत उकळू द्या, अगदी बटाटा चांगलं शिजेपर्यंत. बटाट्याच्या फोडीच आपण यासाठी पा मोठ्या केल्या होत्या की लवकर शिजून अगदी त्याचा गाळ होऊ नये. तर पहा या प्रकारे इथे पंधरा ते सतरा मिनटंच आपण याला शिजवलं आहे आणि आपली ही काळ्या मसाल्याची बटाट्याची भाजी मंडळी खाण्यासाठी तयार आहे. या भाजीचा या मसाल्याचा जो दरवळ पसरला आहे तर तुम्हाला आता इथे सांगू शकत नाही, तुम्ही एकदा फक्त करून पहा आणि काळ्या मसाल्याची जादू काय असते ती एकदा अनुभवा. तर मंडळी व्हिडिओ कसा वाटला जरूर सांगा, ट्राय करा. सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.